अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार भक्तांनो, बघा 4 डिसेंबर 2025 वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्री दत्त महाराजांची जन्मतिथी. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरांमध्ये सकाळपासनं श्री दत्त महाराजांच्या सेवांची सुरुवात झाली असेल. कुणी आज गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन केलं असेल, कुणी नवीन सेवांची सुरुवात केली असेल. प्रत्येकाने आपापल्या यथाशक्तीनुसार आज काही ना काही नक्कीच केलं असेल. खरं तर प्रत्येक वर्षी दत्त जयंतीनिमित्त आपण 21 दिवस, 11 दिवस किंवा 8 दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करतो. कारण दत्त महाराजांना जर सर्वात आवडणारी कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. बघा, दत्त जयंतीचा दिवस हा आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्या घरामध्ये असणारी बाधा, इडापिडा, संकट, क्लेश, कलह अशा वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी आणि अखंड स्वरूपाने दत्त महाराजांची कृपा आपल्या घरात प्राप्त करण्यासाठी हा दत्त जयंतीचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दत्त जयंतीनिमित्त करावायचा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या इच्छा सतत अपूर्ण राहतात, आपल्या इच्छा पूर्ण होत नाही, आपल्याला जे काही हवं आहे ते मिळत नाही. पण तेच प्राप्त करण्यासाठी, दत्त महाराजांना प्रसन्न करण्यासाठी, जे तुम्हाला पाहिजे ते मिळवण्यासाठी या दत्त जयंतीला हा उपाय आवर्जून करा. बघा, <coughs> मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. तुम्ही दोघांपैकी कुठलाही एक करू शकता किंवा शक्य असेल तर दोघांपैकी 2 करू शकता. सगळ्यात पहिला जो उपाय आहे, या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक लाल पिवळ्या रंगाचा धागा, ज्याला आपण कलावा किंवा मौली धागा असेही म्हणतो. बघा, असा लाल पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि एक तुम्हाला छान नारळ घ्यायचा आहे. जो नारळ घ्याल त्याला खूप सालं पण नको, त्याला खूप म्हणजे असं खूप मोठा पण नको, मध्यम असा गोल छान पाणी असणारा एक नारळ घ्यायचा आहे. स्वच्छ पाण्याने तुम्हाला हा नारळ सगळ्यात आधी धुवायचा आहे. थोडासा तो पुसायचा म्हणजे थोडासा तो सुकवायचा आहे. त्यानंतर बघा, या नारळाच्या वरती चंदनाने किंवा अष्टगंधाने, चंदन अष्टगंध एकत्रित तुम्ही मिक्स केलं तरीही चालेल. <coughs> यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याने तुम्हाला या नारळाच्या वरती श्री दत्त, नारळाच्या वरती श्री दत्त असं लिहायचं आहे. बघा, या भागात नारळाच्या वरती श्री दत्त लिहा आणि त्याच्या खाली तुमची इच्छा लिहा. समजा मी वरती श्री दत्त लिहिलं, खाली मी नोकरी लिहितेय. श्री दत्त लिहिलं, खाली मी विवाह लिहितेय. तुम्ही धनप्राप्तीसाठी करताय तर तुम्ही पैसा किंवा धनप्राप्ती लिहा. प्रमोशनसाठी करताय प्रमोशन लिहा. जी पण तुमची इच्छा असेल ती एका शब्दात फक्त तुम्हाला इथे लिहायची आहे. ठीक आहे, एवढं लिहून झालं की त्याच्यानंतर हा नारळ असाच हातात घ्यायचा या नारळाला हा धागा बांधायचा, हा कलावा बांधायचा. कलावा जेव्हा तुम्ही बांधाल तेव्हा तो 7 वेळा बांधायचा. बघा या पद्धतीने असा पकडायचा, त्यानंतर तो 7 वेळा एकदा गुंडाळला, दुसऱ्यांदा गुंडाळला, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा, सहाव्यांदा आणि सातव्यांदा. सातव्यांदा गुंडाळायचा आणि शेवटी या कलाव्याला गाठ मारायची. किंवा तुम्ही यामध्येच असा हा भाग अटकवून ठेवलात तरीही चालेल, जसं तुम्हाला तसं तुम्ही अटकवून ठेवू शकता हा भाग किंवा तुम्ही गाठ मारू शकता. पण सातही वेळा जेव्हा तुम्ही हा धागा, जेव्हा तुम्ही या नारळाला गुंडाळाल तेव्हा तुम्हाला श्री दत्तांचं स्मरण करत आपली इच्छा सांगायची आहे. ठीक आहे. <coughs> सातही वेळा इच्छा सांगून सातही वेळा श्री दत्तांचं स्मरण केल्यानंतर हा नारळ आपल्या उजव्या हातात घ्यायचा आहे. उजव्या हातात असा पकडायचा, देवघराच्या समोर बसायचं. दत्त महाराजांचं मंदिर असेल तुम्ही तिथे जाऊन हा उपाय केला तरीही चालेल. तिथे गेला तर तिथे त्या गाभाऱ्यामध्ये किंवा तिथे दत्त महाराजांच्या समोर बसायचं. पुन्हा एकदा आपली जी इच्छा असेल ती या नारळामध्ये सांगायची आणि 7 वेळा बघा, 7 वेळा दत्तसूक्त म्हणायचं. श्री दत्तसूक्त तुम्हाला यूट्यूबला मिळेल, गुगलवर मिळेल, कुठेही मिळेल. समजा तुम्हाला दत्तसूक्त येत नसेल तर तुम्ही दत्त बावनी म्हटली तरीही चालेल. 7 वेळा मोजून 7 वेळा तुम्हाला श्री दत्त महाराजांची दत्त बावनी म्हणायची आहे. तेही शक्य नसेल तर गुरुचरित्रातील 18वा अध्याय वाचायचा आहे. गुरुचरित्रातील बघा संपूर्ण गुरुचरित्राचं फळ देणारा 18वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. एवढं करून झालं की त्याच्यानंतर हा नारळ लाल कापडात बांधायचा. एक लाल रंगाचं कापड, सॉरी, ह्या सेवा करून झाल्या की हा नारळ दत्त महाराजांच्या चरणांना, घरात मूर्ती असेल किंवा मंदिरात गेला असाल तर तिथे हा त्यांच्या चरणांना अर्पण करायचा. अर्पण करून झाल्यानंतर तिथून हा नारळ उचलायचा, लगेच उचलायचा, अर्पण केल्यानंतर लगेच उचलायचा. एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आणि त्या कापडामध्ये आता हा नारळ व्यवस्थित घट्ट त्या कापडामध्ये हा नारळ बांधायचा. आता हा नारळ कापडामध्ये बांधून आपल्या घरामध्ये गुप्त स्वरूपामध्ये ठेवायचा. पवित्र ठिकाणी ठेवा. तुम्ही तिजोरीच्या आतमध्ये ठेवलात, कपाटाच्या मध्यभागी ठेवलात किंवा तुम्ही घराच्या एखाद्या स्पेसिफिक ठिकाणी ठेवलात चालेल, कुठेही ठेवा. जोपर्यंत यावरती लिहिलेली किंवा यामध्ये मागितलेली इच्छा पूर्ण होत नाहीये तोपर्यंत हा नारळ कुणाच्याही हातात द्यायचा नाही, कुणालाही सहसा कुणीही त्याकडे बघेल अशा पद्धतीने तो ठेवायचा नाही आणि तुम्हीही हा नारळ घ्यायचा नाही. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल, दुसऱ्या दिवशी, पाचव्या दिवशी, आठव्या दिवशी किंवा अगदी 10व्या दिवशी, 21 दिवसांच्या आत मी तुम्हाला खात्रीने सांगते तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. पण ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल लक्षात घ्या, ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी मात्र हा नारळ दत्त महाराजांच्या मंदिरातच घेऊन जायचा किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये हा नारळ घेऊन जायचा आणि तिथे जाऊन या नारळाला बांधलेला धागा सोडायचा. हा धागा जो आहे हा सोडायचा. धागा सोडून झाला की त्याच्यानंतर <clears throat> हा नारळ जो आहे तो तिथे फोडायचा. फोडल्यानंतर या नारळाचे दोन भाग, दोन वाट्या होतील, त्या घरी घेऊन यायच्या. याचं गोड काहीतरी छान, काहीही तुम्ही गोड बनवा आणि त्याचा प्रसाद स्वरूप करून ते घरातल्या सगळ्या लोकांनी खायचं. बघा, हा उपाय शीघ्र लाभदायी आहे. हा उपाय लाल किताबमधील आहे, जो दत्त जयंतीच्या दिवशी केल्याने आपल्याला त्याचं शीघ्र फळ प्राप्त होतं. इच्छाप्राप्तीसाठी हा खूप महत्त्वाचा, खूप महत्त्वाचा उपाय, खूप महत्त्वाचा नारळ आहे. नक्की करा. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे पिवळ्या रंगाचं फूल. कुठलंही घेऊ शकता. पिवळा रंग हा दत्त महाराजांना समर्पित, दत्त महाराजांना आवडणारा रंग आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाचं तुम्हाला एक छान फूल घ्यायचं आहे. एक कागद घ्यायचा आहे. सफेद रंगाचा वहीचा कागद घेतला तरीही चालेल. त्या वहीच्या कागदावरती पेनाने आपली इच्छा लिहायची आहे. म्हणजे काळ्या रंगाचा पेन आणि काळ्या रंगाचा कागद सोडून कुठलाही कागद घ्या आणि कुठलाही पेन घ्या. त्याने त्या वहीच्या कागदावरती आपली इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिल्यानंतर ते पिवळं जे फूल घेतलेलं आहे ते त्या कागदामध्ये ठेवायचं आहे. ते कागदामध्ये ठेवायचं आहे. आता इच्छाप्राप्तीचा हा कागद, त्यात ठेवलेलं हे पिवळं फूल, तुम्हाला त्या पिवळ्या फुलावरती थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि तुम्हाला त्या कागदाची एक पुडी करायची आहे. जसं खाऊची पुडी बनवतो तशी पुडी करायची आहे. आणि ही तयार केलेली जी पुडी आहे ही आपली इच्छा मनोकामना सांगून दत्त महाराजांच्या समोर ठेवायची आहे. आज रात्रभर ही पुडी दत्त महाराजांच्या समोर ठेवायची आहे. संपूर्ण रात्र बघा. <clears throat> रात्र निघाली म्हणजे दुसऱ्या दिवशी, उद्याच्या दिवशी सकाळी अंघोळ झाली, स्वच्छ स्नान वगैरे झालं की इच्छाप्राप्तीची ही पुडी दत्त महाराजांच्या समोरून तुम्हाला उचलायची आहे. आता ही पुडी तुम्हाला उचलायची आहे आणि ही पुडी तुम्हाला तुमच्यासोबत तुमच्याजवळ कुठेही लपवूनच ठेवायची आहे. कुठेही गुप्त स्वरूपात ही पुडी ठेवायची आहे. आता कमीत कमी बघा, कमीत कमी एक सव्वा महिना तरी ही पुडी आपल्यासोबत असू द्या. या सव्वा महिन्यात किंवा या 15 दिवसात, 10 दिवसात, 8 दिवसात, 4 दिवसात त्यावरती लिहिलेली तुमची इच्छा पूर्ण झाली की ही जी पुडी आहे ती वाहत्या पाण्यात सोडून द्या. जिथे कुठे वाहतं पाणी असेल, नदी, तलाव काही असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये, <coughs> नसेल वाहतं पाणी, एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाच्या खाली इच्छा लिहिलेली ही पुडी आणि त्यात असणारं फूल जे आहे ते सोडून या. बघा, हा उपायसुद्धा आपल्या कठीण इच्छा पूर्ण करतं आणि आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्त करतं. जेव्हा तुम्ही या कागदावरती इच्छा लिहाल आणि जेव्हा तुम्ही त्याच्यावरती फूल ठेवून हळदी कुंकू अर्पण करून पुडी बनवाल तेव्हा सगळ्यात आधी ती पुडी आपल्या उजव्या हातात घेऊन दत्त महाराजांचं स्मरण करायचं आहे. तुम्ही दत्त गायत्री मंत्र म्हणू शकता किंवा दत्त महाराजांचा नुसता मंत्र म्हटला तरीही चालेल. कमीत कमी 108 वेळा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. खूप साधा सोपा मंत्र आहे. मी काल तुम्हाला मंत्र सांगितलेला सुद्धा आहे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात सुद्धा हा दत्त गायत्री मंत्र आहे. 108 वेळा फक्त हा मंत्र म्हणा आणि त्याच्यानंतरच तो दत्त महाराजांच्या समोर, म्हणजे ती जी पुडी आहे ती दत्त महाराजांच्या समोर ठेवा.